वाशी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा समाजाची आरक्षणाची मागणी झाल्यावर मनोज जरांगे पाटील यांच्यासह विजयोत्सवात मराठा आंदोलक सहभागी झाले. जमलेल्या सर्व मराठा बांधवांनी डीजेच्या तालावर आपला आनंद साजरा केला. संपूर्ण मराठा समाजासाठी ही दिवाळी आहे.
दादांनी जो निर्णय घेतला आहे त्याच्यासाठी 100% अनुकूल आहोत. आमची वाट पाहण्याची 100% गॅरंटी आहे.
बीड जिल्ह्यातून आलो. आतापर्यंत अजून आम्ही गॅस सगळे हो टायली ट्रॅक्टर सगळे अजून एका बी जागी आम्ही असं गॅस खाली मांडला नाही. आमच्या समाजाने इतकी आमची जेवणाची त्याची भरपूर सोय केली आणि ह्यानंतर किती जरी परत जरी याची वेळ आली तर इतक्याच ताकदीने आमचा मराठा समाज आमच्या पाठीशी उभा राहील. हा मनोजदादाला आमचा शब्द आहे. आम्ही मनोजदादा पाठीमागे 100% ह्याच्यापेक्षा डबल जरी म्हणलं, आता 3 कोट परत 5 कोट एवढा ताकदीने आम्ही मनोजदादा पाठीशी. एक मराठा लाख मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हा, समजलेला आहे ना, ऐतिहासिक निर्णय येतो. मनोज जरांगेंनी जो निर्णय घेतला तो ऐतिहासिक निर्णय येतो.
कोणकोणत्या मागण्या होत्या आणि काय काय मान्य झालेल्या आहेत?
ज्या मागण्या होत्या आम्हाला आरक्षणासाठी त्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. ते शिंदे सरकार जी बॉडी आहे ते 54 लाख ज्या निघलेल्या होत्या नोंदी, जे सोयरे दायरे, जे सोयरीक जमाती थोडक्यात शहाण्णव कुळीमध्ये ज्यांना ते देण्यात येणार आहे.
बोलायचा उद्देश असा आहे की टोटल मराठा, मग ती मुली कोण त्यांचं नातेवाईक जुळू, आई कोण जुळू, ती सगळ्या कोण जुळू, त्या प्रत्येकाला आणि मराठी म्हणजे जात प्रमाणपत्र हे दिलं जाणार आहे, OBC जात प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. आणि हा शब्द मुख्यमंत्री साहेबांनी जरांगे साहेबांना दिलेला आहे. आणि जरांगे साहेबांचा शब्द म्हणजे लाखात एक शब्द असतो, ते असा असा शब्द घेत नाहीत ते.
खूप म्हणजे आजची जी तारीख आहे ही मराठ्यांच्या इतिहासामध्ये नव्हेच तर पूर्ण भारताच्या इतिहासामध्ये खूप ऐतिहासिक तारीख असणार आहे. या दिवशी आज जो 40 वर्ष कंटिन्यू असणारा जो संघर्ष आहे त्याला आज यश आल्यासारखं दिसत आहे. आणि जे सामान्य नेतृत्व आहे म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलांच्या रूपात जो मराठ्यांना एक लीडरशिप मिळाली. याच्या अगोदर जे काही 28 मोर्चे झाले मुंबईमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यावेळी लीडर नव्हता, पण आज मनोजदादा जरांगेच्या नावाने आज आपल्याला मराठ्यांना खूप मोठा नेता मिळालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आज जे काही हे छोटंसं यश आहे, पण येणाऱ्या काळामध्ये मनोजदादा जरांगे साहेब मराठा समाजासाठी तसेच इतर समाजासाठी सुद्धा काम करतील अशी आशा आहे. आणि येणाऱ्या काळात आमच्या मनातली इच्छा आहे की मनोजदादा जरांगेंनी मुख्यमंत्री व्हावं.
त्यांनी अजूनही पुढे जावं आणि जो काही त्यांनी यश मिळवून दिलं, एक सामान्य कुटुंबातून जो निर्माण झालेला संघर्ष आहे त्या संघर्षाला यश मिळालं. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी पण त्याला पुन्हा त्यांचं जे काही मंत्रिमंडळ आहे यांनी निर्णय घेण्याची हे केली आणि राजपत्रात ते आणून दिलं. खूप मोठा यश आहे. मनोज भाऊ जरांगे साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
आपल्याला जरांगे पाटलांनी आम्हाला सांगितला, GR आला, GR आला म्हणजे याच्यात आपल्या सर्व काही मागण्या पूर्ण झालेल्या आहे. तरी आम्हाला 54 लाखाच्या ज्या नोंदी मिळाली त्याचा काय डेटा आम्हाला अद्याप सरकारने दिलेला नाही. तो सरकारने तो त्वरित द्यावा ही जरांगे पाटलांची ठाम मागणी आहे. परत आरक्षण पाटलांनी सांगितलं, जर तुम्ही याच्यात जर अडथळा आणला, आरक्षण नाही मिळालं तर मी पहिल्याच दिवशी तुम्हाला ज्या दिवशी सांगन त्या दिवशी आझाद मैदानावर येईन आणि स्वतः येऊन आरक्षणाला बसन. पण पाटील जरी एक पाटलाला आमचंही सांगणं आहे की मीडियालाही सांगणं आहे, आम्ही याच्या डबल ताकदीनं आझाद मैदानावर पाटलासोबत केव्हाही यायला तयार आहे. फक्त पाटलाची एक हाक आम्ही यायला तयार आहे. पाटलांचा छावा, मराठ्यांचा यो थवा, त्यांच्या मागं केव्हाही यायला हजर राहणार आहे, याच्यात कुठलीही शंका नाही.
हो.
ज्या दिवशी पाटील मैदानावर बसतील उपोषणाला, त्या दिवशी लाखो बी समाज उपोषणासाठी आझाद मैदानावर बसणार.
मराठा समाजातर्फे छगन भुजबळ म्हणून ती टीका केली जाते, या ठिकाणी काय सांगाल?
नाही, ते टीकेच्या लायकीच आहे, तो टीकेच्या लायकच आहे, कारण की तो हा
आम्हाला छगनचं नाव सुद्धा घ्यायचं नाही साहेब आता. त्याच्यात आमचा आणि त्याचा काही संबंध नाही. आमचे ओबीसी बांधव गुन्ह्या गोविंदांना खेड्यापाड्यात राहत्या, आम्ही एकमेकात लग्नाला जातो. पाटलांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर ही सत्य परिस्थिती.
आमच्या गावात.
10-20 रुपये एकमेकाच्या आम्ही भाकरी खातो, त्याचा आमचा काही संबंध नाही.
समजून.
फक्त आम्हाला आरक्षणसाठी आम्ही इथपर्यंत आलो, आम्ही त्या डबल ताकदीने येऊ, त्याच्यात कुठलीही शंका नाही. येणार म्हणजे येणार.